नमस्कार, कोकणचे वैभव असलेल्या सागर डिजिटलमध्ये आपलं स्वागत.
pen येथील पॉलिटेक्निक महाविद्यालयात खासदार धैर्यशील पाटील यांच्या हस्ते शुक्रवारी चाणक्य कौशल्य विकास केंद्राचे उद्घाटन करण्यात आले. कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नावीन्यता विभागाच्या वतीने राज्यात मंजूर असलेल्या 1000 आचार्य चाणक्य कौशल विकास केंद्राचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वर्धा येथे ऑनलाईन उद्घाटन करण्यात आले. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित होते. या अनुषंगाने pen येथील पॉलिटेक्निक महाविद्यालय येथे चाणक्य कौशल्य विकास केंद्राचे उद्घाटन राज्यसभा खासदार धैर्यशील पाटील यांच्या हस्ते व रायगड जिल्हाधिकारी किशन जावळे यांच्या उपस्थितीत संपन्न झाले. यावेळी विद्यार्थी आणि कर्मचारी तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सागर डिजिटलच्या बातम्या नियमित पाहण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, ताज्या घडामोडींची सूचना मिळण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.